Hello everyone, good morning. आज आपण पाहणार आहोत मेथीचे पराठे. मेथीचे पराठे हे कसे सॉफ्ट होतात हे पाहूया आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी तर एकदम बेस्ट रेसिपी आहे, कारण लहान मुलं मेथीची भाजी तरी खात नाही, पण पराठे म्हटले की त्यांना मेथीचे पराठा म्हटलं की ते खूप आवडीने खातात. आणि मेथी मार्केटमध्ये घेताना कधीही बारीक पानांची घ्यायची, जशी मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली आहे, आणि कवळी भाजी घ्यायची. मोठ्या पानांची मेथी घेऊ नये. कवळी भाजी आणि मार्केटमध्ये ही खूप छान फ्रेश भाजी होती, म्हणून आज मी विचार केला की तुम्हाला मेथीचे पराठे दाखवूया. बघा किती छान सुंदर मेथीची भाजी आहे. ती पहिली निवडून घ्या, पानं पानं निवडून घ्या आणि ती छान पाण्यामधून 2-3 वेळा वॉश करून घ्या. मेथी आता एका बाजूला वॉश करून ती एका चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली आहे. त्यातलं पाणी सगळं नितळेपर्यंत एका प्लेटमध्ये लसूण आणि काही तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 मिरच्या आणि लसूण हे घेऊन आपण मिक्सरला पेस्ट करूया. मिक्सरमध्ये पेस्ट करताना एकदा मिक्सरला पेस्ट केली, पण ती थोडीशी जाडसर पेस्ट झाली. मग जाडसर पेस्ट झाल्यामुळे ती आपल्या पराठामध्ये थोडंसं बारीक पेस्ट व्हायला पाहिजे, म्हणून मी त्यात अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मग परत त्या मिक्सरला पेस्ट करून घेतली. मग त्याची बघा पेस्ट किती छान सॉफ्ट पेस्ट झालेली आहे. अशी पेस्ट आपल्याला पराठ्यासाठी लागणार आहे, कारण जाड पेस्ट असल्यानंतर ना ती मेथीच्या पराठ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, दाणे दाणे लागणार, म्हणूनच आपण एकदम बारीक पेस्ट अशी करून घ्यायची. आता पेस्ट झाल्यानंतर आपण एका परातीमध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळणीने चाळून घेऊया. कोणतंही पीठ असू दे, पण चाळणीने चाळून घ्यावे. आता हे पूर्ण 1 वाटी पीठ मी चाळणीने चाळून घेत आहे. हे चाळून झाल्यानंतर ना अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसनचं पीठ तीच वाटी आहे ज्या वाटीने मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच वाटीने अर्ध्या वाटी मी बेसनचं पीठ घेतलं आहे. दोन्हीही पीठ मी चाळून घेतलेले आहे. आणि आता जी मगाशी आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती, ती लसूण आणि मिरचीची पेस्ट आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. जेवढी पेस्ट केली तेवढी सगळीच पेस्ट ह्याच्यामध्ये टाकायची. त्याच्यानंतर ना हे धनजिरे पावडर आहे, धनेजिऱ्याची पावडर टाकलेली 1 चमचा, थोडंसं अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, म्हणजे मेथीच्या पराठ्याला कलर छान येतो, आणि चवीनुसार मीठ. आता ही जी मगाशी पानं धुवून घेतली होती मेथीची, ती मेथीची पानं मी बारीक कापून घेतलेली आहे आणि ती ह्या पिठामध्ये ॲड करायची.
ते ॲड करून झाल्यानंतर ना पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित सगळं मिक्स करायची. जे आपण जिन्नस त्यात ॲड केले होते, धनजिऱ्याची पावडर, हळद, मीठ, मेथीची पानं, हे सगळं आधी पूर्ण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आणि जसं आपल्याला पीठ मळण्यासाठी पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घ्यायचं. पीठ मळत असताना थोडं थोडं पीठ मळत असताना जितकं लागेल तितकंच पाणी घेऊन पीठ मळायचं. जास्तही पाणी टाकू नये, मग ते पीठ खूप पातळ होईल. पीठ मळत असताना आपल्याला गरज वाटली तर थोडंसं तेल घ्यायचं आणि तेलाचा हात घेऊन किंवा एक चमचा तेल त्यात ॲड करून पीठ मळून घ्यावे. म्हणजे जे परातीला चिकटलेलं असतं तेही त्या पिठामध्ये मळून निघतं आणि एकदम सॉफ्ट पीठ होतं. सॉफ्ट पीठ होण्यासाठी थोडं तेलाचा आणि पाण्याचा वापर करून पीठ मळून घ्यावे. आणि हे पीठ छान मळून झाल्यानंतर त्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं. काही अर्धा पाऊण तास ते झाकून ठेवल्यानंतर ना आपण त्याच्या पराठे करायला घ्यायचा. मग पहिले गोळे करून घेतले. गोळे करून घेतल्यानंतर ना ते पिठामध्ये तो गोळा पिठात ॲड करून आपण हा चपातीसारखा लाटून घेऊया. त्याला पहिलं छोटासा लाटून घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडं तेलाचा हात लावून मग थोडंसं पीठ टाकलं आहे. परत त्याला फोल्ड करून दुसरा तेलाचा हात लावून त्याच्यावर थोडंसं पीठ टाकलेलं आहे. असं ट्रायंगल शेपमध्ये ही पोळी केलेली आहे. आता ही छोटी जी ट्रायंगल शेपमध्ये पोळी केली होती तिचे आपण कॉर्नर कॉर्नर लाटून आपण त्याला गोल छान पोळीसारखा पराठा करायचा. घडीची पोळी केल्यामुळे हा पराठा फुलतो पण छान आणि सॉफ्ट राहतो आणि टेस्टी पण राहतो. मेन हीच ट्रिक्स आहे की तुम्हाला जर पराठे टेस्टी आणि 2-4 दिवसासाठी सॉफ्ट ठेवायचे असतील तर तुम्ही त्या पिठाच्या आतमध्ये तेल आणि थोडंसं पीठ टाकून लाटले की खूप छान सुंदर होतात. आता एका साईडला तवा गरम केलेला आहे, फुल फ्लेमवर तो गरम केला होता आणि त्याच्यावर पराठा टाकून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप लावायचं असेल तर तुम्ही तूपही लावू शकता, तेलही लावू शकता, जे तुम्हाला पॉसिबल होईल ते तुम्ही त्याच्यावर लावू शकता. आणि छान खमंग असा कुरकुरीत हा पराठा भाजून घ्यायचा. टेस्टला पण खूप छान लागतो आणि हे लहान मुलांच्या टिफिनसाठी तो खूप हेल्दी पराठा आहे. पहा, तो हा पराठा रेडी झालेला आहे. आता हे असेच मी पराठे सगळे करून घेणार आहे. आता परत दुसऱ्यांदा दुसरा पराठा लाटून घेते. तोही सेम तुम्ही पहा, त्याला थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे, मग त्याच्यावर थोडंसं पीठ टाकलं, परत तेलाचा हात लावून परत त्याच्यावर मी पीठ टाकलेलं आहे. अशा प्रकारे हा पराठा हा मी पूर्ण लाटून घेणार.
आता हा पराठा, दुसरा पराठा रेडी होत आहे, पण हा व्हिडिओ जरा फास्ट केला, नाहीतर खूप लाँग व्हिडिओ झाला असता. परत हा दुसरा पराठा छान भाजून घेतलेला आहे. असे दोन पराठे रेडी झालेले आहेत. मुलांच्या टिफिनसाठी एकदम टेस्टी पराठे झालेले आहेत. आता ह्या पराठ्याबरोबर आपण दही, चटणी काहीही आपण त्याच्यासोबत खाऊ शकतो. जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आज माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you so much.